आशुतोषचे मताधिक्य वाढवा, निधी वाढवतो, जबाबदारी वाढवतो. नामदार अजितदादा पवार प्रचार सभेला विक्रमी गर्दी. हे सरकार सर्वसामान्यांचे सरकार आहे. शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, सर्वसामान्य नागरिक यांचे आहे. सबका साथ सबका विकास याच उद्देशाने आम्ही सरकारने अतिशय जबाबदारीने आपला कारभार केला आहे. सर्वसामान्यांच्या दृष्टीने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय आम्ही जबाबदारीने घेतले. कोण काय बोलते याला फारसे महत्त्व नाही. आम्ही जे बोलतो तेच करतो. आमच्या ओठात एक आणि पोटात एक असे नाही. आम्ही जे काय करतो ते सडेतोड आणि स्पष्टपणे करतो. आशुतोष काळे सारख्या उमदा तरुण ज्याला नेहमी मतदारसंघाच्या विकासासाठी व सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी त्यांनी आजवर माझ्याकडून हक्काने कोट्यवधी रुपयांचा निधी आणून मतदारसंघाचा कायापालट केला. त्यांनी स्वतःसाठी कधीही माझ्याकडे काहीही मागितले नाही. केवळ माझा मतदारसंघ आणि जनता हे एकमेव उद्दिष्ट त्यांनी ठेवले. त्यामुळेच कोपरगाव तालुक्याचा चेहरा मोहरा बदलला असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कोपरगाव येथे केले. आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ अजित पवार यांची सभा गुरुवारी चौदा रोजी सायंकाळी संपन्न झाली. या सभेचे अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. तसेच यात प्रामुख्याने काळे यांचे परंपरागत विरोधी कोल्हे जरी सभास्थळी उपस्थित नसले तरी त्यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, आजी माजी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे कोपरगाव शहरासह संपूर्ण तालुक्यामधून नागरिकांनी या सभास्थळी उत्स्फूर्त मोठी गर्दी केली होती. दरम्यान अधिक बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की मागच्या वेळेस आशुतोष हा केवळ आठशे पन्नास मतांनी निवडून आला होता. आता एवढी विकास कामे झाली असल्याने यावर्षी आशुतोषला किमान पंच्याऐंशी हजार मतांचा लीड मिळाला पाहिजे. आशुतोषचा लीड वाढवा, मी निधीही वाढवतो व त्याची जबाबदारीही वाढवतो असे म्हणत एकंदरीत त्यांनी आगामी काळात आमदार आशुतोष काळे यांना मंत्रिपद मिळण्याचे जणू संकेतच दिले. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी आगामी पाच वर्षातील विकास कामांकरता अजित पवार यांच्याकडे जास्त निधीची मागणी करत आपल्या भाषणातून मागील पाच वर्षात विकास कामांचे व तसेच पुढील विकासाचे व्हिजन काय आहे याचे अभ्यासपूर्ण विवेचन आपल्या भाषणातून केले. सभेत महायुतीतील भाजपा, शिवसेना शिंदे गट तसेच अजितदादा पवार राष्ट्रवादी गट आदींसह मित्र पक्षाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चुकलं दिलीप वळसे पाटलाचं, त्या ठिकाणी धनंजय मुंडेचं, तिकडं हसन मुश्रीफांचं, आम्ही सगळे चुकीचे.
आणि बाकीच्या बरोबर असं कसं? पूर्वीचा रेकॉर्ड काढा, काय काय घटना कधी कधी झाले त्या खोलात मला जायचं नाही, कारण मी विकासाचा बोलायला आलेलो आहे, सकारात्मक माझा दृष्टिकोन आहे. हे सगळं बोलत असताना आम्हाला जर आम्ही आशुतोषनी हे निर्णय घेतले असते तर दोन अडीच हजार तीन हजार कोटी रुपये आपल्याला मिळालेच नाही. आम्ही विरोधात आहे, आम्ही काय करू शकत नाही. अरे होती संधी तेव्हा का नाही केलं? त्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या करता गेलो, आम्ही विकासाच्या करता गेलो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. मला सगळ्या समाजाला सांगायचं आहे, मला इथं आल्यानंतर काहींनी सांगितलं आम्ही अल्पसंख्याक समाजाला एक हजार कोटीची तरतूद केली, मार्टी व्यवस्था मार्टी संस्था त्यांच्याकरता काढली. आम्ही त्याच्यामध्ये मदरशांचे सहा हजार पगार सोळा हजार केले, आठ हजाराचे अठरा हजार केले, मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल एक हजार कोटी केलं. आम्हाला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही दुजेपणाची वागणूक करत नाही. आम्ही अल्पसंख्याक विभागाला देखील निधी दिला. हा निधी देत असताना यामध्ये आम्हाला शादीखाना पाहिजे, दफनभूमीला काही मदत पाहिजे, वॉल कंपाऊंड पाहिजे, उर्दू शाळेला पैसे पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी देतोय. कारण हे राज्य सर्वांचं आहे. सबका साथ सबका विकास, ही गोष्ट लक्षात घ्या. सबका साथ सबका विकास. आणि त्या प्रकारे मी तुम्ही आमच्या आशुतोषला निवडून द्या प्रचंड मताधिक्याने. या घटकाकरता देखील एक चांगला शादीखाना आणि इथं उर्दू मुलं शिकत असतील तर उर्दू शाळेच्या करता देखील इमारत देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. तुम्ही अजिबात कुठलाही गैरविश्वास आमच्यावर दाखवू नका, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. इथून पुढच्या काळामध्ये मी सोशल इंजिनिअरिंग करणारा कार्यकर्ता आहे. आम्हाला सगळ्यांच्या बद्दल आदर आहे. वीर सावरकर असतील, महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ असतील, मौलाना आझाद असतील, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, सगळ्यांच्या बद्दल आम्हाला आदराची भावना आहे. कारण त्यांनी तशा पद्धतीनं काम केलेलं आहे, तशा पद्धतीने विचार तुम्हाला मला सांगितलेला आहे. आम्ही यावेळेस मला जागा आल्या त्याच्या दहा टक्के जागा आम्ही महिलांना दिल्या, राष्ट्रवादीला आलेल्या जागेमध्ये उमेदवार म्हणून. साडेबारा टक्के जागा आदिवासी उमेदवारांना दिल्या, साडेबारा टक्के जागा मागासवर्गीय उमेदवारांना दिल्या आणि अल्पसंख्याक विभागाला दहा टक्के जागा दिल्या. सोशल इंजिनिअरिंग मी भाषणात सांगत नाही, मी कृती देखील करतो. आज पंचेचाळीस टक्के जागा कोपरगावकरांनो त्या सगळ्या घटकाला दिल्या. शेवटी हे सगळ्यांचं राज्य आहे, हे मुठभर लोकांचं राज्य नाहीये.
या सर्व जाती धर्माच्या लोकांचं राज्य. ही गोष्ट आपण लक्षात घ्या आणि ह्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललेलो आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, कोणी खोटं नाटं सांगतील, आमची दिशा तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, परंतु खूप काही गोष्टी केल्यात. मला वेळ झालेला आहे, आता खोकला थांबलेला आहे. आणि माझी तुम्हाला विनंती, आता परत सभा होईल नाही होईल, आता तुमची जबाबदारी आहे. आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेली आहे, सगळ्यांनी साथ दिलेली आहे आणि ते सगळं करत असताना तुम्ही तुमची जबाबदारी उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आशुतोषला प्रचंड मताधिक्याने विजयी करायची पार पाडा. पुढची जबाबदारी त्याला काय करायचं ते माझ्यावर सोडा, हे माझ्यावर सोडा. मी त्यामध्ये नंबर एक ला तुम्ही मतदान करा आणि कुणाच्या बद्दल अनादराची भावना ठेवू नका. कधी कुणाच्या बद्दल कुणाला वाईट वाटेल, राग येईल, सगळे सगळ्यांना मान सन्मान द्या, भले तो कोणी असेल, त्याचा रिस्पेक्ट ठेवा. ही मराठी संस्कृती आहे, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, ही आपल्या बापदाद्याची आपल्याला शिकवण आहे, ही आपल्या साधू संतांची आपल्याला शिकवण आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्याने आमचा सहकारी आशुतोषला प्रचंड मताधिक्याने पाठवा. निधी पण जास्त देतो आणि जबाबदारी पण त्याच्यावर देतो, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजित दादा तुम.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.